रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
यांनी की ते म्हणालेत की हा जनतेचा आणि मतदारांचा अपमान आहे, कारण का जनतेने मला सलग 6 वेळा स्वीकारलं आहे, म्हणजे 30 वर्ष स्वीकारलं आहे. याकडे कसं बघता?
नाही, कोणाविषयी कमी जास्त बोलणं उचित नाही. तर त्या दोन नेत्यांमधली ती जुगलबंदी परिभाषा आहे. मी तर आमदार आहे आणि मी कोणाविषयी कसं बोलू, पण दोघांचं काम निश्चित आहे. त्याच्यामुळे लोकांना जे भावलं ते लोक उत्तर या निवडणुकीत देतील. पण माझी पूर्ण खात्री आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तटकरे साहेबांचं पारडं निश्चित जड आहे, कारण महायुतीमध्ये सहापैकी 5 आमदार आम्ही एका साईडला असल्यामुळे प्रत्येकाचं मतदारसंघातलं काम हे तटकरे साहेबांना मतदान देऊन जाईल असं मला पूर्ण वाटतं.
आपण देखील त्या ठिकाणी सुरुवातीला जर बघितलं तर शिवसैनिक आहात आणि शिवसैनिक म्हणून आनंद गीते साहेबांविषयी काही सहानुभूती जागी होईल का या निवडणुकीत?
<laughs> एकेकाळी तेही माझे नेते राहिलेले आहेत, आदर तर निश्चित आहे, पण महायुतीच्या माध्यमातून मी आमदार असल्यामुळे तो धर्म पाळला पाहिजे. त्याच्यामुळे विचारधारा जरी वेगळी असली तरी चर्चेअंती जे आपण रिस्पेक्ट करतो तो कायमस्वरूपी राहणार आहे.
एकूणच अलिबाग मुरुड मतदारसंघात किती महायुतीच्या उमेदवारांना मताधिक्य कसं असेल, काय किती लाखाच्या याच्यामध्ये असेल किंवा टक्केवारी काय असेल?
जो विधानसभेला मला लीड मिळाला 34,000हून अधिक, तो लीड कायम राहील असा माझा पूर्ण विश्वास आहे. का त्यानंतर केलं काम, जो विश्वास लोकांनी मला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिला, त्या विश्वासाला पात्र ठरून सरकारच्या माध्यमातून मी जे काम केलं आहे प्रत्येक गावामध्ये, ते काम मतदानातून निश्चित योगदान मिळेल.
शेवटचा प्रश्न.